आज पाहिलं तर परभणीच्या सोनपेठमध्ये रिपब्लिकन सेना ही आक्रमक झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे आणि रि- रिपब्लिकन सेनेच्या वतीनं आज तहसीलदारांना निवेदन दिलं, तर त्या समाज बांधवांच्या काय भावनात आपण जाणून घेऊ. काय काय सांगाल?
मध्य प्रदेशमध्ये Gwaliorमध्ये महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा प्रतिमा जाळलेली आहे आणि त्यांच्या पुतळ्याला विरोध केला जात आहे. त्यांना खाल्ल्या पातळीवर त्यांच्यावर बोलल्या जात आहे, अण्णाहून बोलल्या जात आहे, जातीहून बोललेल्या जात आहे. या प्रथम या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि आम्ही महाराष्ट्रातून आता हे या ठिकाणचे भीमा अनुयायी संविधान प्रेमी हे सर्व जागृत झालेले आहेत. रिपब्लिकन सेनेच्या माध्यमातून आज आम्ही तहसीलदार यांच्या मार्फत आम्ही गृहमंत्री, दोन्हीही गृहमंत्री केंद्रातले आणि महाराष्ट्राच्या दोन्ही गृहमंत्र्याला आम्ही तहसीलदार मार्फत यांना निवेदन दिलेलं आहे. पोलीस स्टेशन मार्फत बी आम्ही निवेदन दिलेलं आहे. ह्या निवेदनाच्या द्वारे आम्ही एवढीच मागणी करतोय, अनिल मिश्रा व त्याच्या साथीदारावर अनेक कठोर या ठिकाणी कारवाई झाली पाहिजे आणि अशा ज्या महामानवांनी कोणत्याही जातीचं राजकारण न करता सर्वसामान्य जनतेला अठरा पगड जाती, बारा बलुतेदार व सर्व घटकाला सोबत घेऊन हे भारतीय संविधान आपल्याला दिलेलं आहे. ज्या भारतीय संविधानामुळे महिलाला जगण्याचा, राहण्याचा, वोटिंग करण्याचा, इलेक्शनला उभा टाकण्याचा जो अधिकार मिळाला, त्या संविधानाचा अपमान आणि विटंबना हे वारंवार या ठिकाणचे मनुवादी विचाराचे लोक हे अनिल मिश्रा त्याचे साथीदार करत आहेत. ह्या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो. आम्ही मध्य प्रदेशच्या सरकारला आवाहन करतो आणि महाराष्ट्राच्या आणि केंद्रातल्या दोन्ही गृहमंत्र्याला आम्ही आवाहन करतो, आम्ही संड बसलो नाहीत, आम्ही बंड पुकारल्याशिवाय राहणार नाहीत. ह्याच्यावर तात्काळ कायदेशीर कारवाई, अनेक ह्याच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल झाले पाहिजे. आम्ही अनेक खाल्ल्या पातळीवर बोलू शकतो, पण संविधानशील मार्गाने चालणारी आमची अवलाद आहे. अशा मनुवादी विचाराची अवलाद नाही. त्या निवेदनाद्वारे आज आम्ही यांना दिलेलं आहे. जर हे तात्काळ जर थांबलं नाही आणि महाराष्ट्रभर या ठिकाणी तीव्र स्वरूपाचे आम्ही या ठिकाणी आंदोलन करू.
तुम्ही पाहिलं असेल की जे परभणी परभणी जिल्ह्यामध्ये पण असा संविधानाचा एक प्रकार घडला होता आणि असे वारंवार जे महामानवावर जे विटंबना होण्याचे जे प्रकार घडत आहेत ह्याला निश्चितच कसा कशा प्रकारे आळा बसत नाही. आता तुम्ही आक्रमक झालात तर निश्चितच तुमचा मॅसेज त्यांच्यापर्यंत जाऊन आळा बसेल का? काय
मी प्रथम सर्व संविधानप्रेमी आणि आंबेडकरी जनतेला, तमाम जनतेला मी आवाहन करतो, याचे कारणीभूत आहेत म्हणजे हे राजकीय लोक. ज्या वेळेस विधानसभा असेल, लोकसभा असेल, नगर परिषद असेल किंवा महानगरपालिका असेल, त्या वेळेस ह्याला संविधानाची प्रत दिसती, प्रस्ताविका दिसती, निळा ध्वज दिसतोय, निळा रुमाल दिसतोय. आणि ज्या वेळेस संविधानाची विटंबना होते, बाबासाहेबावर कोणी जर अपशब्द बोलत असेल, त्यांच्या जातीवर कोणी बोलत असेल, तर या ठिकाणचे हे राजकीय लोक झोपलेले आहेत. अरे ज्या बापाने तुम्हाला जगण्याचा, वागण्याचा आणि सन्मानाने या ठिकाणी राजकारण करण्याचा अधिकार दिला आहे, त्या महामानवाच्या जातीवर आणि अण्णावर बोलल्या जाते. तुम्ही आता झोपलेले आणि दुमार आंबेडकर जन्माला येणार नाही हे लक्षात राहू द्या. आणि जर आपण असंच जर आपल्यात वाद जर केला आणि असे जर राजकीय लोकांच्या जर दावणीला जर बसलोत तर जे गेले दिवस आहेत ते आपल्यावर यायला कमी दिवस लागणार नाहीत, लवकर ते बी दिवस आपल्यावर येतील.
पाहिलं तुम्ही सोनपेठ सोनपेठ तालुक्यामधून जे की रिपब्लिकन सेना ही आक्रमक होताना आपल्याला पाहायला मिळत आहे की ज्या ठिकाणी ज्या ठिकाणी काही म्हणजे महामानव बुद्धी सम्राट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अश्रुरूढ पुतळ्याची या ठिकाणी विटंबना झाली आहे, ह्या गुन्हेगारांना लवकरात लवकर त्यांना शिक्षा व्हावी अशा प्रकारे त्यांनी निवेदन दिलेले आहे. तर पुढील काय भूमिका राहील?
आमची पुढील भूमिका हीच राहणार आहे. रिपब्लिकन सेनेची ताकद सोनपेठ शहरात हे केलेली. आशिष मुंडे जे झोपला होता ते जागलाय. मी प्रशासकीय अधिकाऱ्याला, राजकीय लोकांना, राजकीय नेत्याला, आमदाराला, खासदाराला माझं ह्या मीडियाच्या माध्यमातून जाहीर आव्हान आहे. मोप तुम्ही लोकप्रतिनिधी असताना पर संविधान आणि कायद्यापेक्षा कोणी मोठं नाही. आम्ही कागदाने आणि संविधानाने चालणारे माणसं आहेत. अशा जर प्रकारचे जर कृत्य जर होत असेल तर या आमदाराच्या घरावर आम्ही मोर्चे नेऊ.
पाहिलं तुम्ही रिपब्लिकन से सेनेची ठाक ठाम भूमिका आहे की जर ह्या हे जे कृत्य करणाऱ्या या आरोपीला जर लवकरात लवकर आहे ना गुन्ह्यामध्ये गुन्ह्यामध्ये जर नाही घेतलं तर रिपब्लिकन सेना पूर्ण महाराष्ट्रामधून पूर्ण देशामधून आक्रमक आपल्याला झालेली पाहायला मिळेल. मी महादेव नरोटे, आपण पाहताय महाराष्ट्र न्यूज सोनपेठ.